अरे अर्पिता ऐक ना.
हा बोल ना अरे.
अगं अर्पिता मला काय म्हणायचं होतं सांगतो तुला बरं का.
हा बोला, काय म्हणत? बर सांगा सांगा.
लग्नामध्ये जी बुट चोरती तिला साली म्हणतात.
बर.
लग्नामध्ये जी बुट चोरती तिला साली म्हणतात आणि तीच बुट लग्नानंतर 2 महिन्यानंतर जी हातात धरून नवऱ्याला हाणती तिला घरवाली म्हणतात. कळलं का?
तीच बुट फेकून हाणती तिला घरवाली म्हणतात.
हं.
तर बघा पवनचे पप्पा,
काय झालं आता?
अहो खरं
खरं आहे का खोटं आहे सांग. आणि मग काय म्हणती?
तिच्याच लग्नासाठी आहे ना ती बुट किती महागडे आणलेली असते. आणि पुन्हा कसं असतं माहित आहे, नवीन नवीन मालाची किंमत असते हो. जुनं झाल्यावर त्या मालाची किंमत शून्य असते पवनचे पप्पा.
हं, बरोबर आहे.
अहो पवनचे पप्पा, तुम्ही लाखाचा जरी बंगला बांधला ना तरी शेवटी त्याची किंमत 50,000 ठरती बघा.
हा हा हा.
तुम्ही ते कष्ट केलेलं, आणलेलं, वतलेलं सगळं सगळं गेलं गेलं, मिटलं सगळं.
अगं असं कसं म्हणते अर्पिता तू?
मग काय म्हणू?
त्याला किती कष्ट केलेलं असतंय, कलर दिलेला असतंय, ह्याव केलेला असतंय.
बरं असू द्या, तुम्ही लाखाचा बंगला बांधा आणि लाख रुपये झाले तर म्हणून मला सांगाल या.
हा.